नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. आगामी होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं ahmednagar दक्षिण loksabha मतदारसंघात राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांच्या आदेशान्वये राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश सचिव रवींद्र कोठारी हे पक्षाची उमेदवारी करीत असल्यानं ahmednagar दक्षिण loksabha मतदारसंघातील गावागावात सर्वसामान्यांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी संपर्क दौरे करून बैठका घेत आहेत. शेवगाव तालुक्याच्या मुंगी, बोधेगाव, कांबी, आखेगाव, वाघोली, देवी निमगाव, ताजनापूर आदींसह जिल्ह्यातील गावागावातील जनतेचा उत्तम प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत आहे. संपर्क दौरा करून शेवगाव येथे पत्रकार परिषदेत रवींद्र कोठारी हे उमेदवारी करणार असल्याची घोषणा करून येत्या वीस फेब्रुवारी रोजी ahmednagar येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय बूथ प्रमुखांचा मेळावा व मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली असून यावेळी जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव लेंडाळ, शेवगाव शहराध्यक्ष सुनील शिंदे, कर्जत शहराध्यक्ष प्राध्यापक अमोल क्षीरसागर, विनायक नजनसर आदी उपस्थित होते.
जय भारत. राष्ट्रीय समाज पक्ष शेवगाव तालुकाच्या वतीनं आज शेवगाव तालुक्याचा दौरा loksabha निवडणुकीच्या निमित्तानं करण्यात आला. त्यामध्ये मुंगी, निमगाव, बोधेगाव, हातगाव, कांबी तसेच कोळगाव, वाघोली, ताजनापूर, आखेगाव आणि शेवगाव असे दहा तालुक्यात या शेवगाव तालुक्यातील दहा गावाशी संपर्क करण्यात आला. सर्वांशी विचारविनिमय कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन करण्यात आल्या. राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशानं नगर दक्षिण loksabha मतदारसंघाची निवडणूक मी स्वतः लढवणार आहे. त्यानिमित्तानं हा दौरा होता आणि या दौऱ्यामध्येच सर्व कार्यकर्त्यांशी चर्चा, पक्षबांधणी, बूथ बांधणी तसंच उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्रत्येक ठिकाणी गावागावात गेल्यावर मिळाला आणि जे काही प्रत्येक ठिकाणी लोक गोळा होत होते त्यांना उलट या गोष्टीचा आनंद वाटत होता की जानकर साहेब यावेळची निवडणूक स्वतंत्र लढवणार आहेत, त्याबद्दल लोकांमध्ये उत्साह बऱ्यापैकी होता. माझी आपणास आपणाद्वारे मला एवढंच सांगायचे की राष्ट्रीय समाज पक्ष यावेळेची loksabha निवडणूक ही स्वबळावर लढणार आहे आणि मी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं या नगर दक्षिण loksabha मतदारसंघाचे उमेदवारी करणार आहे. त्या उमेदवारीच्या निमित्तानं हा सगळा दौरा होता. माझ्याबरोबर पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाजीराव लेंडाळ, या भागातील आपले ज्येष्ठ नेते नजन सर, त्याचबरोबर शहराचे अध्यक्ष सुनीलराव शिंदे तसेच अमोल क्षीरसागर हे पण दौऱ्यामध्ये सर्व फिरत होते आणि आम्ही सर्व हा दौरा केल्यानंतर मनाला अतिशय समाधान वाटलं की येणारी निवडणूक ही आपण पूर्ण ताकदीने लढवू शकतो असा एक विश्वास निर्माण झाला. हेच मी आपणास या निमित्तानं सांगतो.